जय उमेद, जय उमेद! कोण म्हणतं देत नाही?
उमेद महाराष्ट्र राज्य महिला व कर्मचारी संघटनेच्या वतीनं विविध मागण्यांबाबत जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला. यावेळी विविध मागण्यांचं निवेदन जिल्हा परिषद अध्यक्ष धरती देवरे यांना देण्यात आलं. तर धरती देवरे यांनी देखील सदरच्या मागण्या शासन स्तरावर पोहोचवू असं सकारात्मक आश्वासन दिलंय. शासनाच्या ग्रामविकास व पंचायत राज मंत्रालय अंतर्गत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हा स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन सर्व कार्यरत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदावर कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करण्यात यावं, या प्रमुख मागणीसह इतर मागण्यांकरिता उमेद महिला कर्मचारी संघटनेच्या वतीनं जिल्हा परिषदेवर मोर्चा काढण्यात आला होता.
कविता राहुल पाटील, मी न्याळगावची कृषी सखी आहे आणि ग्रामीण जीवनोन्नती अभियानमध्ये मी अ, अ, जिल्हा तालुका कार्यकारी संघटनेची अध्यक्ष आहे. मग आमचं एकच मागणी आहे की आमचं उमेद अभियान हे शासकीय अ, वैयक्तिक एक विभाग, शासनाचा कायमस्वरूपी एक विभाग व्हावा, ही आमची मागणी आहे. आणि आमच्या मागणीमागे आम्ही प मागे पण पाठपुरावा केला. तीन महिने झाले आता त्या पाठपुराव्याला. मुंबईला जेव्हा आम्ही मोर्चा घेऊन गेलो, तिथं अक्षरशः आम्ही तीन दिवस पाण्यात बसलो, तरी सरकारला त्या गोष्टीची जाग आली नाही. आणि आमचं एकच म्हणणं आहे, आमच्या दुसऱ्या मागण्या काहीच नाही. आम्ही क- अ, केंद्र सरकारच्या, राज्य सरकारच्या पूर्ण मागण्या, म्हणजे पूर्ण जे अभियान आहे, पूर्ण ज्या अ, छोट्या छोट्या योजना आहेत, त्या आमच्या ग्रामीण लेवलला प्रत्येक तळागाळातल्या ग्रामीण गरीब महिलांपर्यंत पोहोचवतो. आणि ते काम आम्ही घरात जाऊन, चुलीपर्यंत जाऊन प्रत्येक महिलेला जागृत करतो. आतापर्यंत प्रत्येक महिलेला बँकविषयी माहिती नसताना आम्ही प्रत्येक महिलेला बँकेपर्यंत पोहोचवलंय, बँकेचे व्यवहार समजवले, प्रत्येक महिलेला उद्योजक अ, टाकायला लागले आणि उद्योजिका बनल्या आमच्या महिला अक्षरशः. प्रत्येक महिला आता लखपती, आम्ही लखपती दिदीचा सर्वे करतोय आणि त्याच्यात काही महिला लखपती झाल्या पण आहे. आम्ही तळागाळातल्या महिलांपर्यंत जर पोहोचतोय तर आमची एकच मागणी आहे, आमचा विभाग शासकीय आणि कायमस्वरूपी एक वैयक्तिक विभाग व्हावा आणि शा कायमस्वरूपी व्हावा, हीच आमची मागणी आहे.
तुमचं सगळ्यांचं खूप चांगलं काम आहे. तुम्ही तळागाळात महिलांना जाऊन भेटता आणि त्यांची समस्या तुम्ही पूर्ण करता. हे नक्की शंभर टक्के माझा पूर्ण प्रयत्न आहे की तुमची मागणी मी पूर्ण करेन.
याप्रसंगी संघटनेच्या अध्यक्षा कविता राहुल पाटील, ज्योती गुलाब शिंदे, शीतल पाटील, ज्योत्स्ना पाटील, मनीषा पाटील, वंदना धनगर, पुष्पा माळी, संगीता भदाणे यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.